साहेब कुठे गेले? नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज होळी आहे आणि उद्या रंगपंचमी. होळी रंगपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. मी नालासोपारा पश्चिमेला उड्डाणपूल उतरतो त्या ठिकाणी आहे सिव्हिक सेंटरच्या समोर. आणि जसं याच्या आधी आपण live केलेलं की पोलिसांकडनं कडक तपासणी मोहीम होळी आणि रंगपंचमीच्या दिवशी असणार आहे. आता जर बघितलं तर पोलिसांकडनं इकडे नालासोपारा वेस्टला लायसन्स, इन्शुरन्स, कागदपत्र व त्याचबरोबर बाकी सगळ्या गोष्टीची तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. आणि इकडे हा नालासोपारा वेस्ट मेन रोड आहे आणि त्यांच्याकडून प- प्रत्येक ज्याची ज्यांची तपासणी होते त्यांचं रजिस्टरमध्ये नोंदणी करून घेतली जाते, लायसन्स बघितलं जाते आहे. आणि ही जर पोलिसांच्या हातामधली मशीन बघितली तर ही ड्रंक अँड ड्राईव्हची मशीन आहे, ज्याच्यामध्ये दारू पिऊन जर कोण गाडी चालवत असेल तर या मशीनने तपासणी करून कारवाई केली जाणार आहे. आज होळीचा दिवस आहे, आज कोण तसं लगेच मिळेल असं वाटत नाही, पण उद्याच्या दिवशी कडक तपासणी मोहीम राबवली जाईल असं सांगण्यात येतं. नालासोपारा वेस्टचा नालासोपारा वेस्टचा हा मुख्य रस्ता आहे. सिव्हिक सेंटर समोर पोलिसांनी तपासणी मोहीम हाती घेतलेली आहे. जर पोलीस बघितलं तर पोलीस अधिकारी सुद्धा तिकडे त्या ठिकाणी आहेत आणि पोलीस अधिकाऱ्यांचा सुद्धा बंदोबस्त स्वतः वरिष्ठ पोलीस अधिकारी दिसत आहेत. आणि त्याचबरोबर इकडे या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस का तपासणी करतात, कारवाई करता आहेत. आणि कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये, कोणताही अनुचित प्रकार घडू नये. ड्रायव्हिंग लायसन्स चेक केले जात आहे, कागदपत्र चेक केले जात आहेत. त्याचबरोबर ड्रंकन ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन कोण गाडी चालवत आहे, ट्रिपल सीट कोण चालवत आहे, मोबाईल चालवताना कोण मोबाईल वर बोलत बोलत गाडी कोण चालवत असेल तर त्यांना पकडलं जात आहे. रोहित कळके यांनी नमस्कार साहेब केले. लक्ष्मण परिहार यांनी मयुरेश सर तुम्ही ग्रेट आहात म्हटलं आहे. दिनेश सारंगांनी म्हटलं दादा अगरवाल ग्लोबल सिटीला रस्त्याचे काम यशस्वीरित्या पूर्ण करून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ललित जैन यांनी म्हटलं जय श्रीराम मयुरेश भाऊ. आर के खत्री यांनी म्हटले खूप छान.
कागदपत्र सगळे बघितले जातात आणि पोलिसांकडनं कडक तपासणी मोहीम, नाकाबंदी नालासोपारा विरार दोन्ही ठिकाणी आणि सगळ्याच मोटार वाहन कायद्याचे जे नियम आहेत त्यानुसार पोलिसांची ही तपासणी मोहीम. आता होळी आहे, आता संध्याकाळपासून दुपारपासून सुरू झालेली मोहीम रात्रीपर्यंत चालेल आणि उद्या रंगपंचमीच्या दिवशी समुद्र किनाऱ्यांकडे जाणारे रस्ते, त्याचबरोबर समुद्र किनाऱ्यांकडे जाणारे रस्ते असतील, समुद्र किनाऱ्यांकडे जाणारे रस्ते, मेन मेन फिक्स पॉईंट जसं की विरार वेस्टला जकात नाका असेल, ग्लोबल सिटीला जाणारे रस्ते असतील, या सगळ्या ठिकाणी उद्या तपासणी मोहीम असणार आहे. आणि जर कोणी नियम मोडलं, ट्रिपल सीट गेले, सुसाट वेगात गेले तर त्यांच्यावर उद्या आतापासूनच या आपण बघू शकताय की विरार नालासोपारा वेस्टलाही कारवाई सुरू, अशीच कारवाई विरारला सुद्धा सुरू आहे. आणि होळीच्या आणि रंगपंचमीच्या दिवशी लोक एका वेगळ्या उत्साहात असतात, आनंदात असतात, जल्लोषात असतात. अशा वेळेला कुठलाही सुसाट वेगात कोणी जाऊन अपघात होऊ नयेत किंवा कुठल्याही चुकीच्या गोष्टी घडू नयेत यासाठी पोलिसांचा अंकुश असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे ही कारवाई आणि तपासणी मोहीम पोलिसांकडनं हाती घेण्यात आलेली आहे. रोहित कळके यांनी म्हटलं ओल्ड कॉलेज एरियाजवळ पण ट्रॅफिक पोलीस हवेत. नक्की तुमचा मेसेज मी पोहोचवतो. पण शहर पोलीस, ट्रॅफिक पोलीस आणि त्याच्याबरोबर एम एस एफचे महाराष्ट्र सुरक्षा बलाचे कर्मचारी सुद्धा आहेत, ज्यांच्याकडनंही कारवाई सुरू आहे. आपण होळी आणि रंगपंचमीचे अपडेट देत राहूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.